निर्भीड न्यूज संगमनेर नगरपालिकेतील भ्रष्ट ठेकेदारांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा आमदार अमोल खताळ यांचे मुख्य अधिकाऱ्यांना सक्त निर्देश संगमनेर नगरपालिकेत अनेक वर्षांपासून कचरा व्यवस्थापन गटारी स्वच्छता आणि रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम करणाऱ्या ठेकेदारांची चौकशी करून दोषी ठेकेदारांविरुद्ध कारवाई करा असे सक्त आदेश आमदार अमोल खताळ यांनी मुख्याधिकारी रामदास पोकरे यांना दिले आहेत संगमनेर शहरातील दिल्ली नाका येथे नागरी दलित्योत्तर वस्ती सुधार योजनेच्या अंतर्गत संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात भूमिगत गटार कॉन्क्रीटीकरण सुधारणा तसेच सर्व्हिस रोड तयार करणे कामाचे भूमिपूजन आमदार खताळ यांच्या हस्ते रविवारी सकाळी करण्यात आलं त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते जावेद जागीरदार माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्रीराम गणपुले ज्ञानेश्वर करपे शिरीस मुळे शिवसेनेचे प्रमुख दिनेश फटांगरे विनोद सूर्यवंशी तालुका प्रमुख रामभाऊ राहणे आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार भाजपाचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ रोहित चौधरी वरद बागोल ऋषिकेश मुळे सौरभ देशमुख राहुल भुईर गोकुळ दिघे नासिर शेख बबलू काजी मजहर शेख मुझफ्फर जागीरदार कांचन ढोरे मेघाभगत रेश्मा खांडरे उषा कपिले मुख्याधिकारी कोकरेसाहेब यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते नंतर जावदभाई साहेब या भागातील सर्व सहकारी यांच्याशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस गावाला शहराला काही प्रमाणात शिस्त लागणं गरजेचं होतं शिवसाहेब असेल पीडब्ल्यूडी चे अधिकारी असेल वेळोवेळी काही ठिकाणी विनाकारण छोट्या छोट्या गोष्टीवर वादविवाद होत होते याच्या कारणापर्यंत गेलो संगमनेरमध्ये वादविवाद होणं आपल्याला या पुढील काळात सुद्धा अपेक्षित नाही आणि आत्ताही अपेक्षित नाही त्यामुळे त्याचं मूळ शोधलं तर लक्षात आलं का हे जे रस्ते थोडं मोठं होणं गरजेचं आहे यासाठी आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय मंदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असल यांच्याकडे मी आग्रह धरला हा जो संगंधन लोणी सिरामपूर रस्ता आहे दिल्ली नागा परिसरात सर्व सोड तयार होणं गरजेचं आहे त्यानंतर कॉन्क्रीट गटार सुधारणा करणं गरजेचं आहे हा पुढं साडेतीनशे मीटर आणि कोरण रोडला साठ मीटर या पद्धतीने आपण घेतला आणि मला सांगायला आनंद होईल नागरी दलितोत्तर वस्त, वस्ती सुधार योजनेअंतर्गत पालकमंत्री मोदयांनी आपल्याला एक कोटी एक्कावन लाख एकोणसत्तर हजार सातशे सत्तर रुपये मंजूर केले सांगायचा सा उद्देश हा आपले नेते विखे सुद्धा आपल्या संगमनेरच्या बाबतीत जो विश्वास तुम्ही लोकांनी माझ्या वरती टाकला होता साहेबांनी जो निर्णय घेतला होता तो विश्वास कुठेतरी सार्थ ठरण्यासाठी जे तुम्ही सगळ्या लोकांनी साथ दिली त्यामुळे संगमनेरच्या शहराच्या विकासासाठी विखे पाटलांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला वेळोवेळी सहकार्य होते मदत होती होत राहील काम सुद्धा लवकर लवकर होऊन पूर्ण करण्याबाबत साहेब कामाच्या दर्जाबाबत आपली भूमिका मोदी साहेबांसारखी ना खाऊंगा ना खाणी दूंगा <laughs> मला काय माझ्या घरात माझ्या कुटुंबात ठेकेदार बसायचे नाही <laughs> मला काय माझे भाचे राजकारणात आणायचे नाही जनतेने जे मला प्रेम दिलंय त्या प्रेमाने पुढे जायचंय चार दिवसापूर्वी नगरपालिकेवर मोर्चा निघाला म्हणे आता मोर्चाची संख्या सुद्धा बघा कशी घटत चालली पेपरला बातमी आहे फक्त मोर्चा निघाला मोर्चा कसा असतो यापूर्वी निघालेल्या मोर्चांचा जरा त्यांनी अभ्यास करावा आणि त्यानुसार बोलावं नगरपालिकेत जाऊन नाश्ता ना आणि अंगण वाकडा अशी परिस्थिती माझी उपनगराध्यक्ष व त्यांच्या टीमची झाली आहे तिथं जाऊन सांगताय पण या निमित्ताने मी वस्तुतावर शिवसाहेब आपल्याला सूचना करेल संगमनेर शहरातील नागरिकांना कळायला पाहिजे मागील दहा पंधरा वर्षापासून कचऱ्याचा ठेकेदार कोण आहे गटार स्वच्छ करण्याचे ठेकेदार कोण आहे जे तिथं निवेदन द्यायला जाता त्यावेळेस त्यांच्या घरोवर असतो आणि हे सांगताय शिवना नगरपालिकेला गटार स्वच्छता होत नाही अरे तुमचा बगल वाच तुम्ही त्याला बरोबर घेऊन आता सिया साहेब कारवाई करा तुमच्याकडे आले ना कचरा साफ होत नाही जे कोण कचराचा ठेकेदार असेल गटारीचा ठेकेदार असेल त्यांच्यावर कारवाई करा शहरातील जे खड्डे बुजवण्याचं काम ज्यांनी घेतलं परंतु ते करत नसेल ते ठेकेदारांवर सुद्धा कारवाई करा अजिबात काय बिरू नका विकास खात्या शिंदे साहेबांकडे जोपर्यंत या संगमरच्या जनतेची आणि आमची इच्छा आहे तोपर्यंत तुम्हाला इथून पुणे बदलू शकत नाही हा शंका तुम्हाला जातो पण चार जण येतील आकांतांडाव करायचा प्रयत्न करतील तीस वर्ष नगर अध्यक्ष होते अमरधांचा पैसा यांना पुरला नाही एम्पुलन्स साहेब बरोबर ना किडनीचा पैसा पुरला नाही किडन्या यांच्या हॉस्पिटलमध्ये किडन्या काढल्या गेल्या तक्रार वार येत त्यामुळे जनतेने ज्या वेळेस आपल्याला नाकारलेलं असतं राजकारणामध्ये संगमनेर शहरात टी पी प्लांट उभा करण्याचा काहींनी घाट घातला आहे मात्र तो प्लांट इतरत्र हलविण्यासाठी मी तुमच्या बरोबर राहील केंद्रात आणि राज्यात माहितीच सरकार आहे त्यामुळं निधी आणण्यासाठी आणि विकासाचा वेग साधण्यासाठी आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विकासाभिमुख उमेदवार निवडून द्या असं आव्हान यावेळी आमदार अमोल खताळ यांनी केलं आहे राजसत्ता न्यूज ब्युरो संगमनेर डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीन द्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिनीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा करा डॉक्टर शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार